नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही चैत्र पौर्णिमेला येरमाळा येथे आई येडेश्वरीची महायात्रा दोन हजार पंचवीस भरली होती. यात्रेमध्ये येडेश्वरी मातेचे भक्त गुरुमाय रत्नाक्का लातूरकर यांच्यासोबत शेकडो भाविक भक्त येडेश्वरी यात्रेसाठी आलेले होते. या यात्रेमध्ये गुरुमाय रत्नाक्का यांच्या सूचनेवरून लातूरचे पोलीस निरीक्षक Prashant Ogle sir, police constable Satish Shinde sir, Deepak Alne sir, Anil Shingte sir, Omkar Hande sir आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी खिचडी वाटप व बिसलेरी पाणी वाटप केले आहे. गुरुमाय रत्नाक्कासोबत गायक व पेटीवादक श्रीनिवास वासुदेव महाराज, ढोलकीवादक शंकर आगळे, ऑर्गॉनवादक अविनाश कांबळे, हलगीवादक पवन आगळे, ढोलकी मास्तर खंडू बनसोडे व सर्व गुरुमाईच्या शिष्य उपस्थित होत्या. लातूर येथील येरमाळा येथे येडेश्वरी मातेच्या दर्शनासाठी लातूरहून असंख्य असे भाविक भक्त उपस्थित होते. येडेश्वरी मातेची यात्रा आनंदात व उत्साहात पार पडली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या हक्काचे चॅनल, आपल्या विश्वासाचे चॅनल, वेळोवेळी बातम्या देणारे न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहुयात येरमाळ्याच्या मातोश्री आई येडेश्वरी मातेची भव्य दिव्य अशी यात्रा निघाली आहे चुन्याच्या रानात.
कडक उन्हाळा गेली घामान भिजून, अगं कडक उन्हाळा गेली घामान भिजून, आणि येडा बाईला सोसना ग चैताच ऊन, आणि येडा बाईला सोसना ग चैताच ऊन. कडक उन्हाळा गेली घामान भिजून, अगं कडक उन्हाळा गेली घामान भिजून, आणि येडा बाईला सोसना ग चैताच ऊन, आणि येडा बाईला सोसना ग चैताच ऊन.
अग चला चला येरमाळ्याला बाईची जत्रा बघायची, आज तुझी पालखी निघायची. काय ग येडा स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं, झांज हलगीन धरला बाई ताल अंबाबाई.
मान पान ज्याला दिला त्याला पुजला पालखीला. हो मान पान ज्याला दिला त्याला पुजला पालखीला. फुलून गेलं सार यरमाळ ग, फुलून गेलं सार यरमाळ ग, तेच येडा मायच बाळ ग, पालखीत परसू बाळे ग, तेच ये.
धन्य आहेस काळूबाई, तुझा अंत लागेना बाई. धन्य आहेस काळूबाई, तुझा अंत लागेना बाई. तूच तारशी, तूच मारशी, तूच जगाची आई. आई तू सांग ना, आई तू बोल ना, आई तू सांग काळूबाई. आई तू सांग ना, आई तू बोल ना, आई तू सांग काळूबाई.
झाली नजर काळूबाई घेवा पदर, झाली नजर काळूबाई घेवा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ए झाली नजर काळूबाई घेवा पदर, झाली नजर. हळू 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 चल ग काळू कुकाच्या बनात, कसं बाय कुकाच्या बनात. झाली नजर काळूबाई घेवा पदर, आ झाली नजर काळूबाई घेवा पदर.
काळूबाई घेवा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 चल ग काळू लिंबूनी बनात, हळू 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 चल ग काळू लिंबूनी बनात, कसं बाई लिंबूनी बनात. झाली नजर काळूबाई घेवा पदर, झाली नजर काळूबाई घेवा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, घ्यावा पदर.
ए हळू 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 चल ग काळू नारळी बनात, हळू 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 चल ग काळू नारळी बनात, कसं बाई नारळी बनात. झाली नजर काळूबाई घेवा पदर, हा झाली नजर काळूबाई घेवा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, घ्यावा पदर.
ए हळू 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 चल ग काळू करवंदी बनात, हळू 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 चल ग काळू करवंदी बनात, कसं बाय करवंदी बनात. ए झाली नजर काळूबाई घेवा पदर, अग झाली नजर काळूबाई घेवा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, घ्यावा पदर.
हळू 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 चल ग काळू कुंकाच्या बनात.
पुढील बातमीपत्रात नमस्कार.